नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobsमध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये अधिकारी पदासाठी नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला पे स्केल या ठिकाणी अठ्ठेचाळीस चारशे ऐंशी ते पंच्याऐंशी नऊशे वीस या पे स्केलमध्ये सॅलरी मिळत आहे. ओव्हरऑल सॅलरी तुमची वन लॅक प्लस या ठिकाणी पर मंथ राहणार आहे. सॅलरी फार चांगली आहे, त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही. ऑनलाईन अप्लाय करायचा आहे. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कर्नाटका बँकेमार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे, ज्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की Recruitment Notification for Probationary Officers अर्थात पीओ पदांसाठी ही भरती या ठिकाणी होत आहे. यामध्ये जर बघितला तर पे अँड अदर इमॉल्युमेंट्समध्ये तुम्ही बघू शकता, हे जे पद आहे ते स्केल वनमध्ये राहणार आहे, ज्यामध्ये अठ्ठेचाळीस चारशे ऐंशी पर मंथ हा तुमचा बेसिक पे राहील. पे स्केल तुमचा अठ्ठेचाळीस चारशे ऐंशी ते पंच्याऐंशी नऊशे वीस दरम्यान राहणार आहे आणि तुमची टोटल सॅलरी पर मंथ या ठिकाणी अराउंड एक लाख सतरा हजार रुपये राहणार आहे. सॅलरी फार चांगली आहे, तुम्हाला त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही आहे. मेट्रो सिटीजमध्ये अराउंड तुम्हाला इतकी सॅलरी मिळेल, त्यामुळे नक्कीच तुम्ही या ठिकाणी जर क्वालिफाय होत असाल तर प्रयत्न करू शकता. आता वॅकन्सीज बाबत त्यांनी माहिती सांगितलेली नाही, मात्र त्याबाबत नंतरच्या काळामध्ये ते समजून तुम्हाला सांगतील असं त्यांनी सांगितलं आहे. सध्या वॅकन्सीज किती आहेत याबाबतची माहिती अवेलेबल नाही आहे. पुढे बघा, या ठिकाणी रिक्रुटमेंट Notification प्रोबेशनरी ऑफिसर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला Karnataka Bank, leading digital advance private sector bank with pan India footprint, is looking for probationary officer scale one असं त्यांनी म्हटलेलं आहे. यामध्ये एलिजिबिलिटी क्रायटेरिया तुम्ही बघू शकता, ज्यामध्ये क्वालिफिकेशन क्रायटेरिया पहिला असणार आहे Post graduation in any discipline. कोणत्या विषयामध्ये जर तुम्ही पदव्युत्तर असाल तर तुम्ही अप्लाय करू शकता, किंवा graduation graduate in agriculture science असाल तरी एलिजिबल असता, किंवा ग्रॅज्युएशन इन लॉ असेल तुमचं five years integrated course only तरी तुम्ही अप्लाय करू शकता, किंवा प्रोफेशनल क्वालिफिकेशन जसं की C A C A C M A I C W A झालेला असेल तरी तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. कट ऑफ डेट जी असणार आहे क्वालिफिकेशनसाठी ती एक अकरा दोन हजार चोवीस राहणार आहे. या व्यतिरिक्त तुम जर अवेटिंग असाल रिझल्टसाठी तर तुम्हाला अप्लाय करायची गरज नाही आहे. शॅल not be eligible असं त्यांनी मेन्शन केलेलं आहे. त्यामुळे रिझल्ट तुमचा एक अकरा दोन हजार चोवीसच्या अगोदर तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. पुढे बघूया या ठिकाणी मित्रांनो, एज क्रायटेरिया जर तुम्ही बघू शकता, अठ्ठावीस वर्ष एज लिमिट मॅक्झिमम राहील ओपनसाठी, जे एक अकरा दोन हजार चोवीसला कॅल्क्युलेट करायचं आहे, ज्यामध्ये फक्त एस सी एस टीला पाच वर्षाचं रिलॅक्सेशन अवेलेबल आहे. यासाठी इंडियन नॅशनल्स अप्लाय करू शकतात आणि अप्लाय करण्यासाठी फी जनरल अनरिझर्व ओबीसीला आठशे रुपये राहील, एस सी एस टीला सातशे रुपये फॉर्म फी या ठिकाणी राहणार आहे ऑनलाईन अर्ज करण्यासाठी. आता यामध्ये सिलेक्शन कशा प्रकारे होईल बघा, तर सिलेक्शन या ठिकाणी मल्टिपल चॉईस डिस्क्रिप्टिव्ह टेस्टद्वारे या ठिकाणी होणार आहे, ज्यामध्ये Computer awareness, English language, general awareness, reasoning, quant aptitude, descriptive test of English language याबाबतचे क्वेश्चन तुम्हाला विचारले जातील. टोटल दोनशे दोन क्वेश्चन्स असतील. दोनशे पंचवीस मार्कांसाठी ही एक्झाम या ठिकाणी होणार आहे. टोटल टाइम तुम्हाला हंड्रेड अँड फिफ्टी मिनिट्सचा त्यांनी दिलेला आहे. या बेसिसवर तुम्ही तुमचं प्रिपरेशन या ठिकाणी करू शकता. जे बँकिंगसाठी प्रिपरेशन करत असतात त्यांच्यासाठी हे नवीन नाही आहे, तुम्ही यासाठीच प्रिपरेशन करत असता, त्यामुळे तुम्हाला ही एक्झाम या ठिकाणी प्रिपरेशन करण्यासाठी इझी जाईल.
पुढे बघा, या ठिकाणी सिलेक्शनमध्ये जे असणार आहे त्यासाठी एक्झाम सेंटर्स महाराष्ट्रामध्ये जर बघितला तर मुंबई आणि पुणे एक्झाम सेंटर्स आहेत. नजीकचं एक्झाम सेंटर चूज करून तुम्ही एक्झाम या ठिकाणी देऊ शकाल. यासाठी अगेन टेस्ट किंवा इंटरव्ह्यूसाठी अटेंड करण्यासाठी तुम्हाला रिएम्बर्स केलं जाणार नाही हे मेन्शन केलेलं आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी एक्झाम सेंटर असेल त्या ठिकाणी स्वखर्चाने तुम्हाला हजर राहायचं आहे. या ठिकाणी सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला इंडक्शन ट्रेनिंग प्रोग्राम सुद्धा असणार आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला या ठिकाणी मिनिमम तीन वर्षासाठी सर्व्हिस बॉन्ड सुद्धा या ठिकाणी साईन करावा लागेल असे त्यांनी मेन्शन केलेलं आहे. आता आणखी काही गोष्टी बघा, ज्यामध्ये डेट ऑफ Notification तीस अकरा राहिलेली आहे. यासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन तीस अकरा ते दहा बारा दरम्यान करू शकता. टेंटेटिव्ह डेट त्यांनी दिलेला आहे बावीस बाराला लगेचच तुमची एक्झाम होईल असं त्यांनी मेन्शन केलेलं आहे. सो या बेसिसवर तुम्ही या ठिकाणी प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. जर रिक्वायरमेंट तुमच्या फुलफिल करत असाल तर अर्ज या ठिकाणी करू शकाल. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच प्रकारची डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.